हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. जय गजानन, श्री गजानन. तर आम्ही चाललो आहे शेगावला. चला तर मग आता बसलेलो आहोत ट्रेनमध्ये आणि ट्रेनमधून उतरलो. आणि तर तुम्हाला मी आधी सांगितलंच होतं की ट्रेनमधून उतरलं की तिथे एक बस उभी असतेच गजानन महाराजांच्या संस्थांचीच. तर ते बसमध्ये तिकीट लागत नाही, अगदी फ्री सेवा आहे. तर त्या बसमध्ये आम्ही बसलेलो आहोत. आमची फ्रेंड आलेले आहे बाहेर गावावरून आणि तिला बघायचं होतं गजानन महाराजांचं मंदिर. तर त्याच्यासाठी आम्ही आलो आहोत गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये, म्हणजे शेगावला आलेलो आहोत. तर चला तर मग चला आता आपण लवकरच मंदिरामध्ये जाऊया. तर बघा आज भरपूर अशी गर्दी आहे गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये. तर खूप अशी मागे पण रांग आहे, पुढे पण, कारण आहे सुट्टीचा दिवस आणि सुट्टीचा दिवस म्हटला की भरपूर अशी गर्दी असते. आणि हे बघा किती मागे भरपूर असे भाविक आलेले आहेत आणि आम्ही उभे आहोत रांगेमध्ये. आम्ही सकाळी लवकरच आलो, अगदी म्हणजे 9 वाजले असतील, 9 वाजताच आम्ही रांगेमध्ये उभे आहोत, पण भरपूर गर्दी आहे, त्याच्यामुळे बघू आता नंबर केव्हा लागतो. तर आमचं आत्ताच गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये दर्शन झालं. आम्ही दर्शन वगैरे घेऊन इकडे आलो आहोत प्रसादासाठी. तर प्रसादासाठी सुद्धा भरपूर अशी रांग आहे, भरपूर असे लोक भक्त आलेले आहेत माऊलींच्या दर्शनासाठी, प्रसादासाठी. आणि गजानन महाराजांचं प्रसाद म्हटलं म्हणजे आहा, अगदी एक नंबर जबरदस्त. तर त्याच्यासाठी कितीही टाईम लागला तरी काही हरकत नाही, पण माऊलींचा प्रसाद हा घ्यायचा आहे म्हणून आम्ही एवढ्या गर्दीमध्ये सुद्धा भरपूर असा वेळ लागणार होता तरीसुद्धा आम्ही थांबलेलो आहोत माऊलींच्या प्रसादासाठी. तर हे बघा भरपूर अशी गर्दी आहे. आधी या दर्शन झालं, आता आलो आहोत प्रसादासाठी. तर प्रसादाचा टाईम आहे 10 ते 5. मी आधी पण आपल्या चॅनलला टाकलेला आहेच माऊलींचा मंदिरामध्ये प्रसादाचा टाईम काय आहे ते. तर 10 वाजेपासून म्हणजे सकाळच्या 10पासून तर संध्याकाळच्या 5पर्यंत असा हा प्रसाद असतो. आणि प्रसादामध्ये अर्थातच पिठलं, पोळी, भात, वरण आणि भाजी आणि गोडमध्ये कधी शिरा असतो तर कधी लाडूसुद्धा. तर बघा असा हा प्रसाद असतो. तर नुकताच आम्ही तो प्रसाद घेतलेला आहे आणि परत आम्ही मंदिरामध्ये आलेलो आहोत. म्हटलं आता थोडा वेळ थांबूया. इथे फोटो वगैरे काढले आम्ही आणि त्याच्यानंतर आलो आम्ही कृष्णाजीच्या मळ्यामध्ये, कारण आम्हाला पूर्ण 5 धाम करायचे होते. आणि तुमच्याबरोबर मी आजच्या व्हिडिओमध्ये शेगावचे गजानन महाराजांचे 5 धाम कोणते तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे आहे पहिलं धाम म्हणजेच कृष्णाजीचा मळा. तर कृष्णाजीच्या मळामध्ये भरपूर असे गजानन महाराजांनी लीला केलेल्या आहेत.
ब्रह्मगिरीला जी प्रचिती आली ना, तर जळक्या पलंगावर माऊली बसून, तर ती इथेच कृष्णाजीच्या मळ्यामध्येच. तर भरपूर असं तिथे लिहिलेलं सुद्धा आहे. मी या आधीसुद्धा तुमच्याबरोबर कृष्णाजीच्या मळ्याचा पूर्ण असा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर आम्ही एक रिक्षा केली आणि 5 धामची, तर ते ठरवून घेतलं. तर रिक्षावालेसुद्धा काही खूप जास्त पैसे घेत नाही, कारण तुम्हाला माहितीच आहे गजानन महाराजांच्या म्हणजे शेगावमध्ये कुठेही लूट अशी नाही, तर ते योग्य तेच रेट घेतात. आणि आम्हीसुद्धा त्यांना म्हटलं चला ठीक आहे, आम्हाला 2 तासात फिरवा, कारण आम्हाला लगेच 1 डे रिटर्न होतं ना, तर त्याच्यासाठी. तर आलो आहोत दुसऱ्या आपल्या एका दुसऱ्या धाममध्ये, ज्याचं नाव आहे Bankat sadan. तर बंकट सदनमधले पण मी व्हिडिओ तुमच्याबरोबर पूर्ण डिटेलमध्ये शेअर केलेले आहेत, कारण आम्हाला घाई होती, त्याच्यामुळे शूट अगदी थोडंसं झालं, दर्शन झालं. आणि त्याच्यानंतर आलो आम्ही तिसऱ्या एका धाममध्ये. तर याचं नाव आहे शीतला माता मंदिर आणि इथे आहे मारुतीरायांचं पण मंदिर. तर गजानन महाराजांनी भरपूर अशा लीला इथे सुद्धा केलेल्या आहेत. आणि चौथं धाम आहे महालक्ष्मी मंदिर. लक्ष्मी मंदिर, तर तिथे सुद्धा आलेलो आहोत आम्ही आता. हे बघा, ही सुरुवात एंट्रीच आहे महालक्ष्मी मंदिराची. तर चला मग आपण मंदिरामध्ये जाऊया. तर महालक्ष्मी मंदिरमध्ये जो दिवा चालू आहे ना, तो आलेला आहे काशीवरून आलेला आहे. म्हणजे ती जी ज्योत आहे ना, काशीवरून पेटवून आणलेली आहे. तर खरंच इथे सुद्धा अप्रतिम असं देवीचं रूप आहे, खूप सुंदर असं आहे, अगदी आपण मग्नच होऊन जातो इथे. आम्हाला थोडा वेळ कमी होता, तर आम्ही खूप घाईमध्ये असं दर्शन घेतलं. आणि त्याच्यानंतर हे बघा, महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये भरपूर अशी गर्दी आहे. आणि हे बघा, अशा पद्धतीने खूप छान असं मंदिर आहे बरं का. तुम्ही जेव्हा पण शेगावला जाल ना, तर तेव्हा महालक्ष्मी मंदिराचं दर्शन नक्की घ्या, खूप सुंदर असं आहे हे मंदिर. आणि मंदिराच्याच पाठीमागे आहेत पूर्ण ज्योतिर्लिंग, महादेवाचे ज्योतिर्लिंग, असे ज्योतिर्लिंग तिथे आहेत. तर खूप सुंदर असं वाटतं तिथे. आणि हे बघा, म्हणजे आतच भुयार घर सारखं केलेलं आहे आणि याच्यामध्ये खूप छान असे ज्योतिर्लिंग आहेत. सगळे एकाच ठिकाणी आपल्याला ह्या ज्योतिर्लिंगाचं दर्शन होतं. अगदी सगळे सगळे ज्योतिर्लिंग आपण एवढे फिरू नाही शकत, बायचान्स आपल्याला कुठे जाता नाहीत, तर एवढे सगळे ज्योतिर्लिंग एकाच ठिकाणी आहेत. आणि ह्या ज्योतिर्लिंगामध्ये एक रुद्राक्षाचं स्पेशल असं मस्त ज्योतिर्लिंग आहे आणि एक स्पिरिटचं पण आहे. मी आधी पण एक व्हिडिओ शेअर केला होता, त्यात डिटेल असं तुम्हाला दिलेलं दाखवलेलं आहे. पूर्ण ज्योतिर्लिंगाचं दर्शन आहे. आणि हे बघा, एक गुफेमध्ये सुद्धा असे ज्योतिर्लिंग आहे. आणि हे बघा असे सगळे पण त्या त्या तीर्थावर जसे पण आहेत ना हे ज्योतिर्लिंग, हे बघा भीमाशंकर वगैरे तिथे नावासहित आहे की हे कुठलं ज्योतिर्लिंग आहे बुवा म्हणून. तर खूप सुंदर असं एकाच ठिकाणी हे केलेलं आहे. अगदी आपण मंत्रमुग्धच होऊन जातो असं अप्रतिम असं आहे हे. तर या मंदिरामध्ये सुद्धा भरपूर अशी गर्दी होती आणि आम्ही पूर्ण ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतलं आणि व्हिडिओ पण केला, कारण मला माझ्या यूट्यूब फॅमिलीबरोबर शेअर करायचं असतं त्याच्यामुळे. आणि हे बघा मागे पण भरपूर असे आहेत, हे भुयार घरच आहे, सगळेजण दर्शन घेत आहे. तर त्यातून बाहेर आल्यानंतर माऊलींचा अगदी छान असं मोठी अशी मूर्ती आहे, खूप सुंदर आहे, प्रेमळ, अगदी इतकं छान वाटतं ना त्या मूर्तीकडे बघून, खरंच अगदी माऊली साक्षात इथे बसले असं वाटतात. तर तिथे सुद्धा आम्ही छान असे फोटो वगैरे काढले, व्हिडिओ वगैरे केला. आणि त्याच्यानंतर आहे अयोध्या मंदिर, तर ते सुद्धा मी तुम्हाला आता दाखवते. तर आपल्याला जर इथे यायचं असेल ना महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये, तर तिथे जवळजवळ आपल्याला 2 तास तरी पाहिजे, कारण हे पूर्ण फिरायचं म्हटलं म्हणजे आणि पूर्ण व्यवस्थित दर्शन घ्यायचं म्हटलं म्हणजे तर 2 तास तरी पाहिजे. आम्हाला भरपूर वेळ असा कमी होता, कारण आम्हाला लगेच ट्रेन होती आणि त्याच्यामुळे आमचं दर्शन थोडं घाईघाईमध्ये झालं. आणि मी जे म्हटले होते ना माऊलींचा अगदी छान असं, तर हेच आहे ते खूप सुंदर असा माऊलींचा मूर्ती आहे माऊलींची. तर खूप सुंदर असे आहे. हे बघा असे सगळेजण तिथे फोटो व्हिडिओ करताय, खूप छान वाटतं ना. खरंच अगदी प्रेमळ अशी मूर्ती आहे. हे बघा मी जवळून तुम्हाला दाखवते. हे बघा किती सुंदर आहे ना, अगदी माऊली असे प्रेमाने सगळ्यांकडे बघताय, आशीर्वाद देताय असं वाटतं. आणि हे बघा हे कलश दर्शन खूप छान आहे. तर हे सगळं दर्शन घेतल्यानंतर त्याच्याच साईडला तर खूप सुंदर असं प्रदर्शन आहे त्याच्याच साईडला. तर ते प्रदर्शन आहे खूप छान अशा वस्तूंचं. तर चला मग मी तुम्हाला दाखवतेच. तर साईडला असे म्हणजे अजून इथे काम चालू आहे. अयोध्या श्रीराम मंदिरची प्रतिकृतीसुद्धा आहे मध्ये, काम वगैरे चालू आहे बरं का अजून इथे. तर हे सगळं काम झाल्यानंतर हा एक व्हिडिओ तुमच्याबरोबर परत मी शेअर करेलच महादेवाचं. हे बघा किती सुंदर असं आहे. आणि हे बघा इथे वाघावर, तुम्हाला माहिती आहे का इथे जेव्हा वाघावर एक म्हणजे वयस्कर अगदी आजी होती, तर वाघ बघितल्याबरोबर ती म्हटली अरे मला ह्या वाघावर बसूनच फोटो काढायचा आहे म्हणून. मी तो शूट केला नाही, पण ती आजी खरंच त्या वाघावर बसली आणि तेव्हा तिने फोटो काढला. काय म्हणजे अगदी लहान मुलांपेक्षाही लहान काही असतात ना की एवढे वयाच्या आजीसुद्धा त्यांना इच्छा झाली वाघावर बसून फोटो काढायचे, तर त्यांनी तो फोटो काढला खूप छान असा. आणि त्याच्यानंतर आलो आम्ही ह्या प्रदर्शनामध्ये आणि ह्या सगळ्या ज्या वस्तू आहेत ना, तर त्या सगळ्या वस्तू अगदी हाताने बनवलेल्या आहेत. आणि हेच ते अयोध्या मंदिर, हे बघा श्रीराम जन्मभूमी मंदिर अयोध्या, त्याचीच प्रतिकृती आहे. बघा किती सुंदर असं मंदिर आहे. जय श्रीराम.
तर तिकडून साईडला बघितलं ना तर ह्या मंदिराच्या दरवाजामधून श्रीराम, लक्ष्मण, सीता आणि हनुमानजींचा असा अगदी छान असा फोटो दिसतो. आणि हे सगळ्या ज्या वस्तू आहेत तर तिथल्या मुलांनी बनवल्या आहेत. मतिमंद मुलं आहेत तर त्यांनी हे सगळं स्वतःच्या हाताने बनवलंय. वाटतही नाही की ह्या वस्तू हाताने त्यांनी बनवल्या असतील म्हणून. अप्रतिम अशा वस्तू आहेत त्या अगदी. हे बघा किती सुंदर आहे, वाटतही नाही की हाताच्या असतील म्हणून बनवलेल्या. तर अगदी रेखीव काम आहे, खूप अप्रतिम असं. खरंच कारागीर खरंच खूप हुशार आहेत. ते एवढे छोटे छोटे मुलं आहेत आणि एवढं सुंदर असं त्यांनी बनवलेलं आहे हाताने. हे बघा किती छान असं आहे ना, वाव, खूपच सुंदर आहे. आणि हे बघा मी जे म्हटले ना रामाचं, तर रामाचे तिथे फोटो आहे, तर तो सुद्धा मी फोटो काढला अगदी पटकन, कारण मला भीती वाटत होती की मला कोणी बोलेल की काय म्हणून. आणि त्याच्याच पाठीमागे आहे हे खूप सुंदर असं गार्डन. हे बघा इथे भरपूर असे खेळणे वगैरे ठेवलेले आहेतच आणि म्हणजे काम चालू आहे, मध्ये अजून वाळू वगैरे टाकलेले दिसते. खरं म्हणजे चौथं धाम आहे महादेवाचं मंदिर, तर महादेवाच्या मंदिरामध्ये फोटो व्हिडिओ काहीही चालत नाही, त्याच्यामुळे मी फोटो व्हिडिओ काढू शकली नाही. तर ते आहे चौथं धाम महालक्ष्मी मंदिराचं. नंतर आम्ही तिथे गेलो आणि त्याच्यानंतर जे पाचवं धाम आहे ना तर ते आहे प्रगट स्थळ, जिथे गजानन महाराज प्रगटले, म्हणजे पहिल्यांदा बंकटलालला जिथे दिसले तर ते ठिकाण. तर हे बघा ह्याच झाडाखाली गजानन महाराज दिसले. उष्ट्या पत्रावळीवर खाताना हा फोटोसुद्धा आहे बघा. आणि इथेच महाराज बंकटलालला दिसले होते. आणि हे आहे पाचवं धाम. तर मध्ये सुद्धा आहे माऊलींचं अगदी खूप सुंदर असं मंदिर आहे बरं काय, आणि खूप मोठं आहे, तर खूप छान. आणि इथे सगळं दिलंय त्यांच्या लीलाविषयी सगळं काही, आणि खूप सुंदर आहे. आणि हे बघा एक इथे भरपूर असं काम पण चालू आहे आणि इकडे सुद्धा पावलं आहेत माऊलींचे. तर हे बघा खूप सुंदर असं आहे. आणि त्याच्याच वरती आहे वाचनालय, ते सुद्धा खूप सुंदर असे पुस्तक आहेत, खूप छान असं. आपल्याला जर वेळ मिळाला तर नक्की वाचन करा, तिथे खूप छान आहे. तर हे आहेत पाच धाम. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय गजानन, श्री गजानन, Gan gan ganat bote.